चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत टू बी एच के फ्लॅट अर्जंटमध्ये हा टू बी एच के फ्लॅट विक्री आहे हा फ्लॅट टू बी एच के असून थ्री बी एच के सारखा आहे तर बघूया हा फ्लॅट कसा आहे तर हे खालचं या फ्लॅटमध्ये असलेलं पार्किंग स्वतंत्र असं पार्किंग आणि वरती जाण्यासाठी पायऱ्या या फ्लॅट सिस्टीम मध्ये लिफ्ट नाही आहे त्यामुळे आपल्याला पायऱ्यानेच जागन वरती तर बघूया हा फ्लॅट कसा आहे हॉल हा हॉलमध्ये ओ पी केली आहे बघू शकता हॉलमध्ये खूप चांगल्या प्रकारे कलरिंग केलेली आहे खिडक्याला के मस्तपैकी पैकी लावलेले आहे खूप छान असं हे किचन किचनमध्ये किचन वरती विंडो आहे आणि वाटर्स बेसिन पण आहे भांडे किचन किचनमध्ये अशा प्रकारे कलरिंग के आहे किचन किचनच्या वट्यावरती तीन फूट अशी टाइल्स बसवलेली आहे बाजूला बेडरूम आहे बघू शकता है बेडरूम बेडरूम पण खूप छान कलरिंग केली आहे बेडरूमला लागून एक बाल्कनी त्याला एक रूम बनवली आहे त्या ठिकाणी सामान केले जाते हा फ्लॅट कटोरा नाकार या परिसरमध्ये विक्री आहे चिटुकली हॉस्पिटल पासून तीनशे मीटर आत हा फ्लॅट आहे द्वारकाधीश मंदिराजवळ हा फ्लॅट विक्री आहे बघू शकता खूप छान अंदाज बाथरूम यामध्ये गरम पाण्याचं गिझर पण बसवलेलं आहे बाजूची बाल्कनी यांनी एक रूम बनवली आहे बघू शकता खूप छान प्रकारे या घराचं बांधकाम केलेलं आहे या फ्लॅटची कलरिंग केलेली आहे ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा यामध्ये खूप मोठे टेरेस पण आहे ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास